आषाढ महिन्यात घरोघरी बनवला जाणारा एक पारंपरिक पदार्थ म्हणजेच गुळाच्या कापण्या. आज आपण बघणार आहोत की या गुळाच्या कापण्या कशा बनवायच्या. त्या अजिबात कडक होत नाही किंवा फार नरमही पडत नाही. अगदी परफेक्ट अशा झालेल्या या गुळाच्या कापण्या आपण बनवणार आहोत आज. त्यासाठी एका बाउलमध्ये एक वाटी गूळ घेतलेला आहे. अगदी बारीक करून घेतलेला गूळ आहे. गूळ पावडर पण वापरू शकता तुम्ही. एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि त्याच वाटीने आपण एक वाटी इथे पाणी टाकणार आहोत आणि याला आता आपण गॅसवर ठेवून देणार आहोत. याची आपल्याला उकळी आणायची आहे. गूळ फक्त उकळला पाहिजे, म्हणजे मेल्ट झाला पाहिजे आणि आपल्याला गॅस बंद करायचा आहे. याच्यापेक्षा जास्त शिजवायचा नाही. आता हा गूळ आपण गाळून घेऊया. म्हणजे याच्यातला जो कचरा आहे ना, गूळमध्ये घाण असते बऱ्याच वेळेला, त्यामुळे एक सेफ साईड म्हणून गाळून घेतलेला आहे. तर बघू शकतात घाण निघालेली आहे. आता हे गुळाचं पाणी आपण थंड होऊन देऊया आणि मग मी ह्याच गुळाच्या पाण्यात अर्धा वाटी बेसन ॲड केलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मोठा चमचा बडीशोप जाडसर कुटून टाकलेली आहे, अर्धा चमचा सुंठ पावडर ॲड केलं आहे आणि अगदी एक पिंच मीठ घेतलेलं आहे. गोडमध्ये थोडंसं मीठ टाकावं, त्याच्याने चव छान येते. आता 2 वाटे इथे गव्हाचं पीठ आहे. गव्हाचं पीठ कदाचित जास्तही लागू शकतं, कमीही लागू शकतं, त्यामुळे मी गुळाच्या पाण्यातच कधी पण पीठ ॲड करत असते. पिठात पाणी न ॲड करता पाण्यात पीठ ॲड करते, त्याच्याने परफेक्ट असं मेजरमेंट येतं आणि गोडही अगदी परफेक्ट येतं. आता 2 वाट्या पीठ वापरूनसुद्धा हे पीठ अगदी सैलसर आहे आणि आपल्याला घट्ट हवं आहे, म्हणून मी अजून एक वाटी गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे. आता संपूर्ण मला 3 वाट्या गव्हाचं पीठ इथे मी वापरलेलं आहे. पण एक सजेस्ट करेल की करताना थोडं थोडंच पीठ ॲड करा, कारण की काहींचं जाड असतं, काहींचं अगदी बारीक पीठ असतं, तर पाण्याचं प्रमाण प्रत्येकाच्या गव्हानुसार वेगवेगळं असतं. तर बघू शकतात घट्ट असा गोळा माझा मळून झाला आहे पुरीसारखा. आता याच्यामध्ये 2 चमचे तेल मी ॲड केलेलं आहे. तेल पीठ मळतानाच ॲड केलं तरी चालेल, नंतर ॲड केलं तरी चालेल, पण मी तेल थंडच ॲड केलेलं आहे, गरम ॲड केलेलं नाही. पीठ बघा अगदी पुरींसारखं कडक आहे. आता हे आपण 10 मिनटं झाकून देऊया. 10 मिनिटानंतर हे पीठ अगदी मस्त मुरलेलं आहे. आता एक गोळा घेऊया छोटा आणि याची आपल्याला पातळ अशी पोळी लाटायची. सुरुवातीला थोडी जाडसरच पोळी लाटून घ्यायची आहे. पेढा जरा पसरवला पोळीचा की मग त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला खसखस टाकून घ्यायची आहे. खसखस म्हणजेच पॉपी सीड्स. तर ही खसखस आहे. समजा खसखस नसेल, तसं ट्रेडिशनली वापरली जाते ती खसखस, पण तुमच्याकडे खसखस नसेल तर तुम्ही पांढरे तीळ पण वापरू शकतात. वरनं पेरलेत तरी चालेल किंवा मग पिठात ॲड केलं तरी चालेल पांढरे तीळ. आणि पांढरे तीळ पण नाही, खसखस पण नाही, तर तुम्ही स्किप पण करू शकतात, पण रेसिपी मात्र करा.
खूप छान होतात ह्या कापण्या. तर अशा पद्धतीने बारीक पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. दोन्ही बाजूंनी खसखस लावून घेतलेली आहे आणि मीडियम अशी पोळी लाटून घेतली. तुम्हाला किती जाड बारीक हवं त्यानुसार करून घ्या. आता आपल्याला याच्या कापण्या करायच्या आहेत. तर कापण्या ज्या असतात त्या जनरली काईटच्या शेपच्या असतात, डायगोनल डायमंड शेपमध्ये ट्रेडिशनली, पण आजकाल तर खूपच बदललेलं आहे. तर तुम्हाला हवं तर चौकन पटकन होतात, तर तशा पण करून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने मी कापण्या करून घेतल्या आणि तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर बघा कापणी किती सुंदर झालेली आहे आणि खसखससुद्धा वरून छान दिसते आहे. आता आपण ह्या सगळ्या कापण्या तेलात तळून घेऊया. तुम्ही इथपर्यंत रेसिपी पाहिली असेल तर तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. तर बघा संपूर्ण अशा कापण्या मी तळून घेतल्यात आणि विशेष म्हणजे या कापण्यांना लेयर्ससुद्धा तेवढेच सुंदर आलेले आहेत. काहीच एफर्ट्स घेतलेले नाही आहेत, ते ऑटोमॅटिकच छान लेयर्स असे कापण्यांच्या येतात. आता मी तुम्हाला मधून दाखवते, टेक्स्चर पण अगदी सुंदर, बिस्किटासारख्या इतक्या खुसखुशीत अशा कापण्या झालेल्या आहेत. नक्की करून बघा आणि तुम्ही कशा बनवतात किंवा आषाढमध्ये काय स्पेशल बनवतात कमेंट करून सांगा. बाय.